काश्मीरची तीनशे सत्तर कलम जर काढायची असेल तर आपणाला एक एक जागा महत्वाची आहे. एक जागा कमी पडली म्हणून अटल बिहारींना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे बारामतीची आमचीच लेक आहे म्हणून निवडून द्याल तर देशाचं गणित बिघडवून टाकाल, असा टोला चंद्रकांत पाटील यांनी सुप्रिया सुळे यांचं नाव न घेता लावला. ते भिगवण येथील कांचन कुल यांच्या प्रचार सभेत बोलत होते.
भिगवणमध्ये कांचन कुल यांच्या प्रचारानिमित्तानं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांची सभा पार पडली. पवारांनी घाडगे कुटुंबाला आणि शाहूंच्या घराण्याला कधीही स्थान दिलं नाही. पवार जातीयवादी राजकारण करतात. स्वतःच्या नातवाने कधी ग्रामपंचायत निवडणूक लढवली नाही, त्याला तुम्ही लोकसभेला उभं करता. आम्ही करेल तोच कायदा करत पवारांनी महाराष्ट्रातील सर्व काँग्रेस संपवून टाकली आहे, असं म्हणत चंद्रकांत पाटील यांनी पवारांचा चांगलाच समाचार घेतलाय.
जातीयवाद गोठवण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे मी कालही माढ्यामध्ये एका सभेमध्ये मांडलं की शाहू महाराजांची दोन घराणी, एक ज्या घराण्यातले जन्माला आले ते घाडगे घराणे, त्याचे वंशज आता आहेत समरजित राजे घाडगे. त्यांना भारतीय जनता पार्टीने पुणे म्हाडाचा अध्यक्ष केलं, राज्यमंत्र्याचा दर्जा दिला. पण शाहू महाराज ज्या घरात दत्तक गेले त्या घरातला वारस आता संभाजीराजे, त्या संभाजीराजांना आपण राज्यसभेत पाठवलं. शरद पवार जाऊन असं म्हणाले की आता पेशव्यांनी राजे ठरवायला सुरुवात केली. What nonsense! तुम्हाला कोणी आणलं होतं? पूर्व कशी होती ना तुम्ही घाडगे कुटुंबाला कधी चांगलं स्थान दिलं, कधी ना शाहू महाराजांच्या घराण्याला कधी चांगलं स्थान दिलं. आणि आज त्याला भारतीय जनता पार्टी जी सगळ्यांना बरोबर करून लढायचा प्रयत्न करते, सगळ्यांना सन्मान देण्याचा प्रयत्न करते, त्यात तुम्ही अशी जातीवादी भाषा वापरा की पेशवे त्यांना राजे राजे ठरवायला लागले. तर हा जो जातीयवादी प्रचार करत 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 पवार महाराष्ट्रामध्ये राजकारण करत राहिले, स्वतःच भलं करत राहिले. अरे ज्या नातवाला अजून ग्रामपंचायत निवडणूक लढवायची तर तुम्ही लोकसभेला उभं करायला लागले. याचा अर्थ तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर काही नको आहे. आणि त्यामुळे ही निवडणूक आपण जिंकल्याने महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष हम करेगा कायदा, आजही महाराष्ट्रामध्ये सगळी काँग्रेस सगळी काँग्रेस शरद पवारांनी संपवून टाकली. सांगली सारख्या जिल्ह्यामध्ये, वसंतदादांचा जिल्हा, त्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसला उमेदवारी नाही, तिथे स्वाभिमानी संघटना येते. आणि वसंतदादांच्या नातवाला विशाल पाटलेला स्वाभिमानीची बँड मिशन घेऊन आता तिथे निवडणूक लढवावी लागते. अमरावती जिल्ह्यामध्ये असं तिथल्या आमदाराच्या बायकोला तिकीट दिलं, ती तिकीट सगळे आणखीनच पक्षाच्या नावावर लढवलं. आणि हातकणंगल्यामध्ये असं राजू शेट्टीला देऊन टाकलं. म्हणजे तुमच्याकडे उमेदवार नाही, तुम्ही काँग्रेसला संपवायला निघालेला आहात. अशा पवारांचा
तर मोदी प्रत्येकाला पंधरा लाख देतो असं म्हणालेच नव्हते, तर आयुष्यमान योजनेतून वर्षाला पाच लाख दिले आहेत म्हणत त्यांनी आपली बाजू भक्कम केली.
फडणवीसांनी ज्या ज्या वेळेला माझा तर मोठी आयुष्यमान योजना आणली, तिथे सगळ्यांना लागू आहे. वर्षाला पाच लाखाचे औषधोपचार फ्री आणि दरवर्षी, पाच वर्षात एकदा नाही. हे मोदींनी पंधरा लाख अकाउंट टाकण्याचं कधी म्हटलंच नव्हतं. त्यांनी असं म्हटलं होतं की विदेशातला काळा पैसा आणला तर प्रत्येकाच्या अकाउंटला पंधरा लाख टाकता येतो. पण त्यांनी आरोप केला होता की तुम्ही पंधरा लाख अकाउंट टाकणार म्हटलं होतं, कुठे ते तर म्हटलेच नव्हते. पण दर वर्षाला पाच लाख प्रमाणे पंचवीस लाख रुपये तुमच्या अकाउंटमध्ये टाकणार आहे. दरवर्षी पाच लाखाचे औषधोपचार फ्री, तपासण्या फ्री, ऑपरेशन फ्री, औषधं फ्री, आफ्टर ऑपरेशन केअर म्हणजे ऑपरेशन नंतरची काळजी फ्री. एका कुटुंबातल्या पाच जणांना पाच लोकांचे औषधोपचार, असं एक ना दोन अनेक योजना सांगता येतील की आम्ही सांगायला नको, पण याचे बसलेल्या प्रत्येकाला त्याचा लाभ मिळालेला आणि गावोगाव
आमच्या सरकारच्या काळात शेतकऱ्यांचा एकही मोर्चा निघाला नाही ना दंगली झाल्या, उलट पोलिसांच्या गोळीला गंज लागलाय असं म्हणत त्यांनी फडणवीस सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार असल्याचा निर्वाळा दिलाय.
मोदींनी आणि मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातला शेतकरी सुखी करण्याचा प्रयत्न केला. ऊस दराचा विषय घ्या, आतापर्यंत एफ आर पी मिळण्यासाठी मोर्चे काढायला लागायचे, लाठ्या चालायच्या, पृथ्वीराज जास्त महिने गोळ्या चालायच्या, शेतकरी मरायचे. गेल्या पाच वर्षामध्ये एफ आर पी मिळण्यासाठी मोर्चे काढावे लागले नाही, लाठी चालली नाही, गोळी तर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गोष्टीत चालली नाही. पाच वर्षामध्ये सगळ्या आमच्या पोलिसांच्या गोळ्या गंजल्या, गोळी चालवावी लागली, जातीय दंगले झाले नाही, शेतकऱ्यांच्या मोर्चांवर गोळीबार करावा लागला नाही. मी सहकार मंत्री होतो तीन वर्षापूर्वी, साखर एकोणीस रुपयापर्यंत खाली आली, उसाला भाव बत्तीस रुपये द्यायचा, पण तरीही महाराष्ट्र शासनाने कारखान्यांना असं म्हटलं, आम्ही तुम्हाला पैसे देतो, बिन व्याजी देतो, शेतकऱ्यांची एफ आर पी देऊन टाका. चोवीसशे कोटी रुपये आम्ही केंद्रातून आणले, त्याचा पाच वर्षाचा व्याज आमच्यावर पडला अकराशे कोटी रुपये, पण आम्ही शेतकऱ्यांची एफ आर पी द्यायला लावली. पाच वर्षामध्ये दोनदा एफ आर पी वाढली, चौतीस हजार कोटींची कर्जमाफी केली, त्यांनी एकदा चार हजार कोटींची कर्जमाफी केली, म्हणजे आठ हजार कोटींची केली, चार हजार कोटी वाटले गेले, त्याचा ढोल वाजत बसतात. तेव्हा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या खात्याला एकवीस हजार कोटी रुपये पोहोचले, बावन्न लाख शेतकऱ्यांची खाती नील झाली, कर्जमुक्त झाली, सातबारा कोरा झाला आणि अजून तेरा हजार कोटी रुपये अकाउंटला शिल्लक आहे की ज्यांचं लोन दीड लाखाच्या वर आहे, त्याने वरचा पोर्शन भरला की दीड लाख सरकार भरणार आहे. आणि त्यामुळे योजना शेतकऱ्याला, शेवटच्या शेतकऱ्याला लाभ मिळेपर्यंत चालू राहणार. चौतीस हजार कोटी रुपये वजा होऊन गेले. त्यातून महाराष्ट्रामध्ये खूप आर्थिक प्रश्न निर्माण झाले, पण मुख्यमंत्री म्हणाले नाही, शेतकऱ्यांना आपल्याला कर्जमुक्त करायचं. हा एक मुद्दा मी म्हटला की शेतकऱ्याला महाराष्ट्रामध्ये सुखी करण्याचा प्रयत्न चालला, त्याच्या ऊसाला, त्याच्या कापसाला, त्याच्या भुईमुगाला, सोयाबीनला भाव दिला गेला.
पीक विम्याच्या माध्यमातून गेल्या वर्षी एकतीसशे कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या अकाउंटला गेले.
प्रतिनिधी Deva Rakhunde, N T V news Marathi, Indapur, Pune.